नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आली दोनशे पंचावन्न क्विंटलची, किमान दर भेटला आहे दोनशे रुपये, कमाल दर भेटला आहे सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटला आहे एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली एक हजार सातशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली एकशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली सातशे चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली आठ हजार तीनशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली आठशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली आठ हजार सातशे पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोनशे रुपये दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, आव जात आहे लाल, आवक आलेली वीस क्विंटलची, किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली तीन क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली सांगली फळे भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली सहा क्विंटलची, किमान दर भेटले चौदाशे रुपये, कमाल दर भेटले एकोणीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती कर्जत अहमदनगर, जात आहे लोकल, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई, जात आहे लोकल, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले पंधराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मंगळवेढा, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले दोन हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले अठराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव बसवंत, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सोळा हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले दोन हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पंचवीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.